महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. वसमत येथील तहसील कार्यालय येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागातील मुख्य कर्मचारी यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. पावसाळा सुरू झालाय, त्यानुसार सर्व विभागातील कर्मचाऱ्यांसोबत आमदार राजूभैया नवघरे यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीमधील सर्व कर्मचाऱ्यांच्या आपापल्या विभागातील कामासंदर्भात चर्चा केली. यामध्ये पावसाळा चालू झाला आहे, त्यामुळे वसमत शहरातील मुख्य नाल्या, मोठा तलाव या संदर्भामध्ये नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांसोबत चर्चा केली. तर शहरातील वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी MSCBच्या कर्मचाऱ्यांशी चर्चा केली. तर शेतकऱ्यांच्या पेरणीला सुरुवात झाली, त्यामुळे कृषी बी बियाणे उपलब्ध करून द्यावे या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा केली. एवढेच नव्हे तर शेतीचे पान रस्ते या संदर्भातही संबंधित अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. अनेक जणांचे घरकुलांच्या समस्या असतील, गट विकास अधिकारी यांच्याशी चर्चा केली. सर्वात महत्त्वाचा प्रश्न पिण्याचे पाणी, त्यामुळे जलजीवन अंतर्गत प्रत्येक गावामध्ये विहिरी, पाईपलाईन, घर तिथे नळ याही कामाबद्दल सविस्तर संबंधित अधिकाऱ्यांना चर्चा करून लवकरात लवकर सर्व कामे करून घेण्याचे आमदार राजूभैया नवघरे यांनी कर्मचाऱ्यांना आदेश दिला. उपजिल्हा रुग्णालय आणि स्त्री रुग्णालयातील मुख्य अधिकाऱ्यांना रुग्णांच्या होत असलेल्या गैरसोयीबद्दलही संबंधित अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. शहरामध्ये अवैध धंद्याबद्दल संबंधित पोलीस अधिकारी यांच्याशीही या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. या बैठकीमुळे अनेक विविध कामांना गती येऊन याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. या बैठकीला तहसीलदार शारदा दळवी यांच्यासह सर्व भागातील कर्मचारी आणि शेकडोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.